मित्रांनो, सकाळी मी व्हिडिओ बनवला गायी संबंधी किंवा गोमाते संबंधी, मी माझी भूमिका स्पष्ट केलेली आहे. आम्ही केवळ गायीलाच नव्हे तर सर्व पशु पक्ष्यांमध्ये देव पाहणारे माणसं आहोत. आमच्यासाठी गायीचा जितका जीव महत्त्वाचा आहे तितकाच जीव म्हशीचा सुद्धा महत्त्वाचा आहे, तितकाच जीव प्रत्येक पशु पक्ष्यांचा, मानवांचा, प्रत्येकाचा जीव महत्त्वाचा आहे. प्रत्येक जीव, प्रत्येक पशु, प्रत्येक प्राणी या पृथ्वी तलावर जो जन्माला आलेला आहे त्या प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. सध्या मित्रांनो माणसाने वसाहत केलेली आहे. अनेक वर्ष माणूस भटकंती करून राहत होता आणि सध्याच्या व्यवस्थेमध्ये, सध्या जी निर्माण झालेली व्यवस्था आहे या व्यवस्थेमध्ये गायी पाळण्याचं मुख्य काम शेतकरी करत असतो. आता येथे एका वर्गाला काय वाटतं, एका वर्गाचं गोप्रेम इतकं उफाळून आलेलं आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये ते कधीही गायी पाळत नाहीत. हे गोप्रेम त्यांचं डुप्लिकेट आहे. हे कसं डुप्लिकेट आहे हे मी दाखवून दिलं आणि त्यावर एक कॉमेंट आली की येथे जातीचा काय संबंध यात, तुम्ही शिका आणि मोठे व्हा ना मग. म्हणजे तो म्हणत आहे की बहुजन हो, तुम्ही सुद्धा शिका, तुम्हाला कुणी अडवलेलं आहे. पुढे तो काय म्हणतो, कोण नको म्हणतं तुम्हाला शिकायला, काय रोग आलाय का? म्हणजे बहुजनांना शिकायला काही रोग आलाय का? बहुजनांना शिकायला रोग आलेला नाही. बहुजन शिकत आहे, समजून घेत आहे, नाही असं नाही, परंतु बहुजनातील एक मोठा वर्ग या लोकांच्या गळी पडलेला आहे. आता पुढं सगळं मी सांगणार आहे, पहा पुढं तो काय म्हणतो, महाराज गाय कापली गेली तेव्हा काही वाटलं नाही का तुम्हाला? अरे आम्ही आम्ही प्रत्येकावर प्रेम करणारी माणसं आहोत, आम्ही अहिंसेचे समर्थक आहोत, आम्ही भूतदयेचे समर्थक आहोत. गाय ही आमच्यासाठी गोमाता आहे आणि अशामध्ये आम्ही कदापिही गोमातेचं संरक्षणाच्या बाजूने आहोत. गोमातेची हिंसा आम्हाला कदापिही मान्य नाही. परंतु हे दुटप्पी लोक आहेत, लक्षात ठेवा, हे दुटप्पी लोक आहेत. ज्या यज्ञ संस्कृतीची जबाबदारीने बोलतोय, ज्या यज्ञ संस्कृतीमध्ये अनेक पशूंची हत्या या लोकांनी केली, त्या यज्ञ संस्कृतीचे हे लोक समर्थक आहेत आणि ते गोमातेबद्दल, गोमातेच्या हत्येबद्दल शिकवत असतील तर हे फार भयानक आहे. माणसाने कदापिही दुटप्पी असता कामा नये. आपल्या भूमिकेवर ठाम राहायचं तर शंभर टक्के त्याप्रमाणे वागलं पाहिजे. हा पुढे काय म्हणतो, आयुष्यभर तुम्ही गाय पाळली आणि म्हातारी झाली की कापाला द्यायची आणि गोरक्षणाला द्या म्हणायचं आणि म्हणता आम्ही खरे आहोत, आम्ही शेण उचलतो. लक्षात ठेवा, अरे शेतकऱ्यांनी काही ठेका घेतलाय का? लक्षात ठेवा, या देशामध्ये हे जे पांढरपेशीची जमात आहे, ही पांढरपेशी जमातीकडे कोट्यावधीने पैसा आहे आणि यांना काही करायचं नाही, यांना फक्त सत्ता गाजवायची आहे, हुकूम गाजवायची आहे आणि जेवढं काही कष्टाचं श्रमाचं काम करायचं ते शेतकऱ्यांनीच का करायचं? आणि शेतकऱ्यांनी गायी पाळल्या म्हणजे काय तो कोट्याधीश होत नाही. शंभरातून एखाद्या शेतकऱ्याला थोडंफार काही मिळतं, नव्याण्णव टक्के शेतकऱ्यांना काही सुद्धा मिळत नाही. त्यांचं जीवन कसं तरी त्यावर आपला गुजारण होते, लक्षात ठेवा. याच्या पलीकडे शेतकऱ्यांना काही भेटत नाही. आणि अशामध्ये भाकड गाईचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे, शेतकरी उदाहरण द्यायचं म्हटलं तर आमच्या गावचा रस्ता एक तीन चार चार पाच किलोमीटरचा रस्ता आहे. तीन वर्षामध्ये तो रस्ता पूर्ण खड्ड्यामध्ये गेलेला आहे. रस्ता बनवणारा तीस पस्तीस लाखाच्या गाडीमध्ये हिंडत आहे. म्हणजे एवढा भ्रष्टाचार सुरू आहे, एवढा शासन अमाप पैसा खर्च करतं, मग शेतकऱ्यांकडून या भाकड गाई हे लोक सरकार किंवा सरकार का खरेदी करत नाही? शेतकऱ्यांचा साधा प्रश्न आहे, केवळ भाकड गाईच नाही, भाकड बैल, भाकड म्हैस, शेतकऱ्यांची जेवढे जनावर आहेत भाकड ही सगळे शासनाने विकत घ्यावीत. आणि लक्षात ठेवा, हे हिंदुत्व हिंदूंच्या डोक्यामध्ये जे ध गोरक्षा पेरणारे हे जे लोक आहेत यांच्या प्रत्येकाने घरामध्ये एक एक गाय सांभाळावी, एक एक कबूतर सांभाळावं, परंतु हे असं कदापिही करताना दिसत नाहीत. ही मूळ मुद्दा लक्षात घ्या. यांचा डुप्लिकेटपणा उघडकीस आणणं हा आमचा उद्देश आहे. आम्ही गोरक्षण करणारे आहोत, आम्ही गोप्रेमी आहोत, आम्ही गाईला पाळणारे आहोत, आम्ही म्हशीला पाळणारे आहोत. आज आमच्या लहानपणी आमच्याकडे गाय होती, अनेक वर्षे गाय होती. अगदी आत्ता एक सात आठ वर्षापूर्वी आमच्याकडे गाय होती आणि सात आठ पाच सात वर्षापासून म्हैस आहे. म्हणजे आम्ही प्राणी पाळणारे माणसं आहोत, प्राण्याचं संरक्षण करणारे माणसं आहोत, प्राण्यावर अगदी जीवापाड प्रेम करणारी माणसं आहोत. आणि ही घरामध्ये कुत्रे सांभाळणारे माणसं आम्हाला शिकवत आहेत. आमची फक्त मागणी एकच आहे की आमच्या दुधाला भाव द्या. किमान ठीक आहे, तुम्ही दुधाला शंभर रुपये लिटरने भाव द्या, भाकड गाई सुद्धा कंपल्सरी करा ते शेतकऱ्याला पाळायला, तो शंभर टक्के पाळल्याशिवाय राहणार नाही. कारण शेतकरी हा दयाळू आहे, मयाळू आहे, प्रेम करणार आहे. शेतकऱ्यांसारखं प्रेम कुणीही करत नाही. परंतु हे पुतना मावशीचं जे प्रेम आहे, हे उसनवारीचं जे प्रेम आहे, या प्रेमाचा पर्दाफाश करणं हा या माझ्या व्हिडिओचा उद्देश आहे. लक्षात घ्या. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.